आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भाने तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार तथा विकास फाउंडेशनचे संस्थापक व अध्यक्ष चरण वाघमारे हे तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद क्षेत्रनिहाय विकास फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत असून आज दिनांक एकोणतीस ऑगस्टला तुमसर तालुक्यातील चुल्हाड येथे माजी आमदार चरण वाघमारे यांच्या उपस्थितीत विकास फाउंडेशन कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी एकजुटीने कार्य करावे असे आवाहन माजी आमदार चरण वाघमारे यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणातून व्यक्त केले.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मी तुमसर विधानसभा क्षेत्रात जिल्हा परिषद क्षेत्रनिहाय मेळावे आयोजित केलेले आहेत आणि मेळाव्यामध्ये जे उपस्थित माझे बूथचे कार्यकर्ते आहेत त्यांना मी हेच आवाहन केलेलं आहे की मागच्या पाच वर्षाच्या कालावधी मी आमदार असताना हा पूर्ण लोकांच्या सेवेत दिला. स्वतःसाठी मी कुठलाही धान केंद्र सुरू केला नाही किंवा ठेकेदारी केली नाही किंवा रेतीघाट चालवले नाही. माझ्या निवडून आल्याचा फायदा हा जनतेलाच झालेला आहे आणि तो फायदा पुन्हा ते दिवस तुम्हाला पाहायचे असतील तर मी उमेदवार नसून तुम्ही सगळे उमेदवार आहात हे समजून जर ही निवडणूक लढली तर नक्कीच मी येणाऱ्या निवडणुकीत जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीने मी कार्यकर्त्यांना आवाहन करत आहो.
विकास फाउंडेशनच्या कार्यकर्ता मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळत असून तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रातून विजयाची माळ आपल्याच गळ्यात पडणार असा विश्वासही माजी आमदार चरण वाघमारे यांनी व्यक्त केला.
माझ्या मागच्या पाच वर्षाच्या आठवणी लोकांच्या अजूनही जागृत आहेत. गेल्या चार वर्ष दहा महिन्यापासून मी निवडणूक हारल्यानंतर ज्या पद्धतीनं हारलो तरी लोकांच्या सुखदुःखात धावून आलो, ती आठवण लोकांना अजूनही आहे. त्यामुळे मला जो प्रतिसाद मेळाव्यामध्ये मिळत आहे तो उत्तम प्रतिसाद आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझी विजयाची माळ माझ्याच गळ्यात पडेल एवढा विश्वास मला कार्यकर्ते देतात.
याप्रसंगी विकास फाउंडेशनचे पदाधिकारी छोटू तुरकर, डॉक्टर शांताराम चाफले, हिरालाल नागपुरे, मेहताब सिंह ठाकूर, अनिल जिपकाटे, ललित शुक्ला, रामेश्वर मोडघरे, सरपंच चंदा कंठीलाल ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य गुड्डू श्यामकुवर, दुर्गा तितिरमारे, पार्वती बनसोड, शारदा सरणागत, स्वाती राऊत, आशिष सोनेवाने, सुरेश कहालकर, राजू गुडेवार, नथ्थू पटले तसेच चुल्हाड जिल्हा परिषद क्षेत्रातील विकास फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.